आणि नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. आठ वाजून बेचाळीस मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. एल्गार परिषद नक्षलवादी संबंध प्रकरणातले आरोपी सागर गोरखे आणि रमेश गायचोर यांना मुंबई उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. मोठा काळ तुरुंगवास आणि या प्रकरणाची सुनावणी लवकर सुरू होण्याची शक्यता नसल्याच्या आधारावर या प्रकरणातल्या इतर आरोपींना जामीन दिल्याचं न्यायालयानं सांगितलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातले प्रस्तावित खाणकाम प्रकल्प रद्द करावेत अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी केंद्र सरकारकडे केली आहे. या प्रकल्पामुळे निसर्गाचं अपरिमित नुकसान होईल असं त्यांनी पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे. या प्रकल्पामुळे जंगल आणि वन्यजीवांना मोठा धोका निर्माण होईल असंही ठाकरे यांनी म्हटलं आहे. आज सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास सिलेवाडा येथून सीताबर्डीकडे जात असलेली बस क्रमांक M H three one F C zero four one four ही बस मानकापूर स्टेडियम परिसरात ओमनी कार चालकाने कोणतीही मागील वाहतूक न पाहता अचानक कारचे दार उघडल्यामुळे कारच्या दरवाजाला एका अज्ञात मोटरसायकल स्वाराची धडक बसली, ज्यामुळे मोटरसायकल स्वाराचा तोल जाऊन थेट चालू असलेल्या बससमोर पडला. याची घटना घडली आहे. अपघातानंतर कार चालक घटनास्थळावरून पळून गेला. बसमध्ये असलेल्या प्रवाशांस कुठलीही दुखापत झालेली नाही. सदर घटनेची पुढील कार कायदेशीर कारवाई करण्याकरिता बस मानकापूर पोलीस स्टेशन इथं लावण्यात आलेली आहे. आज यवतमाळ इथं नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी अनिरुद्ध बक्षी आणि यांनी त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी अधिकारी आणि कर्मचारी आदी उपस्थितांनीही नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. जकार्ता इथं सुरू असलेल्या इंडोनेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताची पी व्ही सिंधू आणि लक्ष्य सेन यांचं आव्हान संपुष्टात आलं आहे. आज झालेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात या दोघांनीही प्रतिस्पर्धी खेळाडूकडून पराभव पत्करावा लागला. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.